मराठा समाजाच्या आरक्षणासाठी गेले काही अनेक महिने जीव तोडून लढणारे Manoj jarange patil यांनी माजी मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर थेट आरोप केला आहे की मुंडे यांनी माझ्या हत्येचा कट रचला आहे आणि त्यासाठी 2.5 कोटी रुपयाची सुपारी दिली आहे. असा आरोप आजवर महाराष्ट्राच्या राजकारणात कुणीत्याही मंत्र्यावर केला नव्हता. Manoj jarange patil यांनी सकाळी पत्रकार परिषद घेतली. शांत स्वरात बोलणारे जरांगे आज तुफान संतापले होते. त्यांनी थेट सांगितलं की माझ्या जीवावर उठण्याचा कट रचण्यात आला. 2.5 कोटी रुपयाची सुपारी देण्यात आली. हा कट धनंजय मुंडे यांनीच रचला असं जरांगे पाटील यांनी दावा केला की सुरुवातीला त्यांच्या विरोधात काही खोटे रेकॉर्डिंग आणि व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न झाला, पण जेव्हा त्यातून काही निष्पन्न झालं नाही तेव्हा थेट हत्या करण्याचा कट रचण्यात आला. त्यांनी असंही म्हटलं की का हा कट भाऊबीजेच्या दिवशी परळी येथील एका गेस्ट हाऊसमध्ये रचला गेला आहे. त्या ठिकाणी मुंडे यांचे काही कार्यकर्ते आणि एक पीए उपस्थित होता. या बैठकीत एकूण 10 ते 11 जणांचा समावेश होता आणि त्यावेळी औषध किंवा गोळ्या देऊन घातपात करण्याचा प्रयत्न विचार चालू होता असं जरांगे म्हणाले. जरांगे यांनी सांगितलं की या सगळ्यांचा मी पुरावा देणार आहे, पण मी शांत आहे, कारण मी सत्याच्या बाजूने आहे. त्यांनी मराठा समाजाला शांत राहण्याचं आवाहनही केलं आहे आणि तपास यंत्रणेने या प्रकरणाचा सखोल चौकशी करण्याची मागणी केली आहे. या आरोपानंतर राज्यभरात खळबळ उडाली. सोशल मीडियावर चर्चा सुरू झाली. जर हे खरं असेल तर गंभीर आहे आणि जर खोटं असेल तर महाराष्ट्रात अफवा आणि आरोपाचं राजकारण कुठंतरी जाईल. सकाळी जरांगे बोलले आणि दुपारी धनंजय मुंडे यांनी संपूर्ण राजकीय समीकरण उलटून टाकलं. मुंडे यांनी पत्रकार परिषद घेतली आणि धुवाधार बॅटिंग केली. जशी त्यांची ओळख आहे त्या सुरुवातीपासूनच अत्यंत ठाम आणि आत्मविश्वासपूर्ण दिसले. त्यांच्या आवाजात रागही होता, पण त्यात एक तीव्र संशयही होता. मुंडे म्हणाले, मी शांत बसणार नाही आणि आता कोणालाही शांत बसू देणार नाही. माझ्या खोटा आरोप करणाऱ्यांना सत्यासमोर उभा राहावं लागेल. त्यांनी स्पष्ट केलं, स्पष्ट शब्दात सांगितलं, जर माझ्यावर आरोप केले आहेत तर मी तयार आहे. माझा ब्रेन मॅपिंग करा, नार्को टेस्ट करा आणि सीबीआय चौकशी करा. सत्य बाहेर यायलाच पाहिजे. हा आत्मविश्वास लोकांना जाणवला, कारण असा सरळ आव्हान देणं म्हणजे मी स्वच्छ आहे याचा थेट संदेश. मुंडे यांनी जरांगे यांच्या भाषेविषयी आणि त्यांच्या वापर होणाऱ्या शब्दाविषयी नाराजी व्यक्त केली. ते म्हणाले, मुख्यमंत्र्यांच्या आयमाय काढायची, भुजबळांची आयमाय काढायची, पंकजाताईंना काही बोलायचं, हे काय चाललंय? ही काय बोलायची पद्धत आहे का? मुंडे पुढे म्हणाले, आपल्या आई बहिणींना अपमानित केलं तरी आम्ही राग गिळलाय, कारण आम्हाला मराठा आरक्षणाचं भलं होऊन द्यायचंय, मराठा समाजाचं भलं होऊन द्यायचंय, त्यांना न्याय मिळवून द्यायचा आहे. आमची भूमिका होती, पण आता खोटं बोलणाऱ्यांना उत्तर देणं भाग आहे. मुंडेंनी आणखी एक महत्त्वाचं विधान केलं. ते म्हणाले, मुख्यमंत्र्यांना वाईट वाटेल, पण पोलीस यंत्रणा जरांगे यांना घाबरते. कोणी त्यांना आवरायला तयार नाही. राज्यात कायदा एकसारखा आहे का? मुंडेंनी टोला लगावला, धनंजय मुंडे एवढंच टार्गेट का? एवढ्या जणांना मी आवरलं जात नाही का? की मी चष्मा न पाठवल्याचा राग आहे? धनंजय मुंडे यांनी पुढे जरांगे यांना थेट इशारा दिला. ते म्हणाले, जरांगेजी, तुम्ही जे करताय ते महागात पडणार आहे. कर्म रिपीट होतो. जितकं खोटं पसरवाल तितकं तेच तुमच्या मागे येईल. त्यांनी पुढे सांगितलं, कोणाशी फोनवर बोलणं म्हणजे सुपारी देणं होतं का? मी गरीब जनतेसाठी 24 तास फोन ठेवतो, कारण मला लोकांचा विश्वास आहे. त्यांचं काही वाईट होतंय का? ते माझ्याकडे मदत मागतात. पण आता कोणीतरी माझ्या फोन कॉल्सवरून खोटं रचतंय. त्यांनी स्पष्ट केलं, हे सर्व योजना खोटी आहे, कारण महाराष्ट्राला दिशाभूल करण्याचा प्रयत्न आहे. जरांगे आज समाजात फूट पाडत आहेत. ते ओबीसी आणि मराठा समाजामध्ये भिंत उभी करत आहेत. हे महाराष्ट्रासाठी धोकादायक आहे. मुंडे म्हणाले, मी स्वतः ओबीसी समाजाचा कार्यकर्ता आहे, पण मी नेहमी सर्व समाजासाठी काम केलं. मात्र आता जरांगे मराठा समाजाचे नेतृत्व करताना इतर समाजावर वार करत आहेत. धनंजय मुंडे यांनी जरांगे यांच्या प्रामाणिकपणावरही प्रश्नचिन्ह उपस्थित केला. ते म्हणाले, जरांगे स्वच्छ असल्याचा गाजावाजा करतात, पण त्यांच्या मेहुण्याच्या वाळूच्या ट्रकचं काय झालं? सरकारने त्याची चौकशी करावी. समाजाला सत्य माहिती व्हायला हवं. या प्रकरणाची चौकशी राज्य पोलिसांकडे न ठेवता सीबीआयकडे सोपवावी, कारण मला विश्वास आहे की सत्य बाहेर येईल. मी माझं नाव स्वच्छ ठेवण्यासाठी काहीही करीन. माझ्यावर जे आरोप झाले आहेत ते असत्य आणि चुकीचे आहे. महाराष्ट्राचे दोन मोठ्या समाजाचं राजकारण आहे. Manoj jarange patil हे मराठा समाजाचं नेतृत्व करत आहेत. या दोन्ही नेत्यांनी एकामेकावर आरोप करायला सुरुवात केली आहे. जरांगे पाटील यांच्या मते यांना मारण्याचा कट धनंजय मुंडे यांनीच केला आहे, तर धनंजय मुंडे यांनी सर्व आरोप फेटाळून लावले आहे. तरी या प्रकरणाबद्दल तुमचं काही मत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करून जा.